प्लांट मधलं. कशामधलं बघायचं आहे? प्लांट. मला सांगा, प्लांट सेक्शुअल रिप्रोडक्शन करतो की असेक्शुअल रिप्रोडक्शन करतो? कसं काय दोन्ही करते? प्लांटचे टाईप आहेत ना, काही प्लांटला flower आहे, काही प्लांटला flower नाही, काही प्लांटला रूट आहे, काही प्लांटला रूटच नाही. आता अल्गी, अल्गीला रूट आहेत का? अल्गीला रूट पण नाही, स्टेम पण नाही, लीफ पण नाही, फक्त थ्रेड लाईक स्ट्रक्चर आहे. मग depends upon the body structure of the organism. Organism जसं बॉडी स्ट्रक्चर आहे तसं ते परफॉर्म करते. समजलं इथपर्यंत? मग प्लांट्स खूप सारे एक्झाम्पल आहे, युनिसेल्युलर बी आहे, मल्टीसेल्युलर पण आहे, परफेक्ट प्लांट आहे. ज्या ज्या प्लांटला flower आहे ते परफेक्ट आहे, त्याला रूट आहे, स्टेम आहे, flower आहे, सगळंच आहे, सगळे बॉडी पार्ट्स आहेत. मग ते कसं रिप्रोडक्शन करतात? Sexual reproduction. कसं रिप्रोडक्शन करतात? Sexual reproduction. Mail, दुसरा गॅमेट फिमेल, एवढं लक्षात ठेवायचं. In sexual reproduction they involve in a two gametes, male gamete and female gamete. एवढं समजलं सगळ्यांना? हा, मग आता आपल्याला बघायचं की flower मध्ये मेल गॅमेट कुठला आहे, फिमेल गॅमेट कुठला आहे, एवढंच आज समजून घ्यायचं आपल्याला. समजलं इथपर्यंत? काही प्लांट असे असतात त्याचा flower आहे, समजा प्लांटचा flower हे रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स आहे. प्लांटचा flower, फ्रूट ज्याच्यामध्ये सीड येते, स्टीम जे कंडक्ट करते वॉटर मिनरल्स, लीफ फोटोसिंथेसिस होते, त्याचं flower हे रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स आहे प्लांटचं. एवढं समजलं आता? Flower is a reproductive organs of the plant. एक मग एक flower असं आहे की त्या एकाच flower मध्ये मेल आणि फिमेल दोन्ही पण कंपोनंट आहे एकाच flower मध्ये. असे काही प्लांट आहेत. काही असे प्लांट आहे की एक flower मेल आणि एक flower फिमेल. काही असे प्लांट आहेत की फक्त मेल आहे, दुसऱ्या प्लांटवरती फिमेल आहे. असं याच्यामध्ये मॅजिक आहे एक. पोरं हे रिप्रोडक्शन समजून घेतात पण त्यांना समजतच नेमकं flower चं काम आहे. मग हे पोलन ग्रेन जे असतात, जसं आपल्या इथं मेल मध्ये आपण वापरतो स्पर्म, एग, याचे जे छोटे जे असतात त्याला पोलन ग्रेन म्हणतात, ते आपण समोर बघू. मग हे पोलन ग्रेन मेलचे जे पोलन ग्रेन आहे ते फिमेल बॉडी ऑर्गन्सवर जात नाही तोपर्यंत फर्टिलायझेशन होत नाही, आपल्याला माहित आहे. मग या प्लांटमध्ये काय होते, हे जे इन्सेक्ट असतात, बटरफ्लाय, इन्सेक्ट जे flower वरती बसतात, अट्रॅक्ट होतात, म्हणून flower चा कलर कलरफुल असतो, रेड, ग्रीन, येलो. त्याच्यामुळे काय होतं, ते इन्सेक्ट अट्रॅक्ट होतात, त्याला एक छान स्मेल असते है ना, फ्रॅग्रन्स असते, म्हणजे वास येतो छान flower चा. मग ते इन्सेक्ट अट्रॅक्ट होतात, बसतात. बसल्यामुळे काय होतं, त्यांच्या लीफला, पायांना वगैरे ते पोलन ग्रेन चिटकतात, ते उडतात आणि दुसऱ्या flower वरती बसतात, मग ते पोलन ग्रेन ट्रान्सफर होतात इन्सेक्टच्या द्वारे.
मग आजकाल काय झालं, शेतामध्ये वगैरे आपण पेस्टिसाइड वापरतो, फवारा वगैरे करतो, त्यामुळे ते इन्सेक्ट डेड होऊन गेले. चांगले पण इन्सेक्ट डेड होतात, वाईट पण इन्सेक्ट डेड होतात. मग ते आर्टिफिशियली पोलन ग्रेन एकत्र करावं लागतं. एक तर इन्सेक्ट करतात, एक तर मग हवा, एअर, हवा आल्यामुळे पोलन ग्रेन वरच्या फ्लॉवरवरचं पोलन ग्रेन पळून खालच्या फ्लॉवरवर येतात हवेद्वारे, अदरवाईज पाण्याद्वारे वगैरे. नदीमध्ये पाऊस आला की पोलन ग्रेन वाहून जातात, दुसऱ्या याच्या झाडावर जाऊन बसतात. असे खूप सारे एक्झाम्पल आहे जाण्याचे. ही बेसिक माहिती flower मध्ये अशा अशा गोष्टी घडतात. तो आपल्याला बघायचं आहे sexual reproduction in plant. Reproduction म्हणजे नवीन ऑर्गॅनिझम तयार होणार आहे, फॉर्मेशन होणार आहे. त्याच्यामध्ये सीड तयार होते. सीड तयार झाला म्हणजे प्लांट पुन्हा तयार होते, है ना. सेक्शुअल मध्ये किती गॅमेट राहतात? दोन गॅमेट. काय राहतात? दोन. मग आज कशामध्ये बघायचं आपल्याला? प्लांट. मग प्लांट मध्ये बघा, flower डायग्राम काढलेली नाही आपण बोर्डवरती, पण तुम्हाला डायग्राम दिसेल किंवा बुक्स मध्ये बघत चला, मी सांगेल तेव्हा बघा फक्त. Flower is a structural unit of sexual reproduction in plant. Flower काय आहे? एक स्ट्रक्चर आहे, structural unit of the sexual reproduction in plant. Sexual reproduction करण्याचं युनिट आहे कोण? flower. कोण? flower. जर मी म्हटलं leaf is a photosynthesis unit of the plant, म्हणजे फोटोसिंथेसिस कोण करते? लीफ. कोण करते? लीफ. समजलं इथपर्यंत? मग रिप्रोडक्शन कोण करते प्लांट मध्ये? रिप्रोडक्शन कोण करते प्लांट मध्ये? flower. वाचा पहिला पॉइंट. मग ते असेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये गेलं. स्टीम पण असू शकते, पण ते एक्झाम्पल असेक्शुअल रिप्रोडक्शन. आता शुगर केन, शुगर केनचं तुम्ही असं म्हणसाल शुगर केनचा flower रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स आहे. शुगर केनचं काय? स्टीम आहे. मग ते एक्झाम्पल कशाचं आहे? असेक्शुअलचं. वेगळं लक्षात ठेवत चला, दोघाला मिक्स करू नका. चला, पहिला पॉईंट क्लिअर झाला. हा, it consist of four floral whorls, म्हणजे त्याला flower ला चार होल्स आहेत, म्हणजे पार्ट्स आहेत, है ना. It consist of four floral whorl as calyx. एक तर व्यवस्थित लक्षात ठेवा, तुम्ही लर्न केलं तरी विसरून जायचं. कोणकोणते चार होल्स आहेत? एक आहे कॅलिक्स नंबर 1, दुसरा आहे corolla number 3, androecium number 4, gynoecium. Flower is a sexual reproductive organs of the plant. एक, it consist of four whorls, किंवा त्याला तुम्ही असं म्हणू शकता it consist of four parts, calyx, corolla, androecium, gynoecium. Books मध्ये कॅलिक्स, दुसरा, तिसरा, चौथा. हा, हे सिक्वेन्स यासाठी लक्षात ठेवायचा, कारण की या सिक्वेन्स आपल्याला पॉईंट लिहायचे. Number 1 calyx, corolla, androecium, gynoecium. Number 1
Calyx, Corolla,
गायनोशियम. आता नोटबुक्स मध्ये बघा पटकन, कुठे कुठे आहेत चारही पण. Arrange in a sequence from the outside to inside. Plant मध्ये काय होते, flower मध्ये काय होते, टू इनसाइड आहे प्लांटचं. आउटसाइड टू इनसाइड म्हणजे कसं माहितीये का, सगळ्यात बाहेर आउटसाइडचा पार्ट कुठला आहे? कॅलिक्स. त्याच्या अंदरचा पार्ट कॅलिक्स करोला, त्याच्या आतमधला पार्ट, त्याच्या आतमधला पार्ट, हा, मग त्याला काय म्हणतो आपण? Arrange in sequence. कसा सिक्वेन्स आहे? Outside to inside. Outside to inside plant flower चा body parts learn करायचा आपल्याला. मग flower आणलं तुम्हाला लक्षात आलं असतं. आउटसाइडला सगळ्यात खाली एकदम कॅलिक्स, त्याच्यामध्ये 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 गायनोशियम. समजला का? म्हणून सिक्वेन्स महत्वाचा आपल्याला. मग प्लांटचा रिप्रोडक्टिव्ह पार्ट्स कुठला आहे? flower. flower ला किती पार्ट्स आहेत मग रिप्रोडक्टिव्ह मध्ये? 4. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा. बोलत चला की 3 नंबरला आहे, 3 नंबरला. अँड्रोशियम अँड गायनोशियम लक्षात ठेवा, are called as the essential whorls. Androecium and gynoecium सगळ्यात महत्वाचं आपल्याला. आता आणखी डिवाइड करू आपण. अँड्रोशियम गायनोशियमचा एक पार्ट्स आणि कॅलिक्स करोलाचा एक पार्ट्स. समजला? Androecium and gynoecium is a essential whorl, किंवा तुम्ही त्याला इम्पॉर्टंट बी लिहू शकता, तुम्हाला जसं लिहायचं ते लिहायचं. हा, Calyx and androecium and gynoecium are called as essential. Essential म्हणजे आवश्यक. Oxygen is essential for the living thing. समजलं? हॉटेलमध्ये जेवण भेटते, पण जेवण बनवते कोण? कुक. नाही समजलं? समजलं इथपर्यंत? हा, ready. Androecium and gynoecium are called as essential whorls because they perform the function of reproduction. Clear? हा, आता कॅलिक्स अँड करोला काय करते? कॅलिक्स अँड करोला, तो पार्थला बाहेर काढ, बाहेर काढ, समोर बस. मग कॅलिक्स अँड करोला काय करतात? या इनर होलला, या इनर पार्टला काय देतात? प्रोटेक्शन. बघा, चार पार्ट्स आहेत flower ला. पहिला कॅलिक्स, दुसरा करोला, अँड्रोशियम, गायनोशियम. दोघांनी दोन दोन पार्ट्स केले, अँड्रोशियम गायनोशियम एका ग्रुपमध्ये आणि कॅलिक्स करोला एका ग्रुपमध्ये. अँड्रोशियम अँड गायनोशियमचं काय काम आहे? Function of reproduction. Calyx करोलाचं काय काम आहे? प्रोटेक्शन. नाही समजलं? समजलं का? चला, Calyx and corolla called as accessories whorls because they protection inner whorls. कोणाला प्रोटेक्शन करते? इनर होलला. सगळ्यात इनर कोण आहे? सगळ्यात इनर कोण आहे? गायनोशियम. त्याच्यानंतर कोण आहे? या दोघांना कोण प्रोटेक्ट करते? कॅलिक्स करोला. आणि चौघ पण काय?
चला, ओरिजिनल कोण रिप्रोडक्शन करते मग? Gynoecium. Next point, members of calyx. हा कॅलिक्सचा ग्रुप आहे एक. आता हे समजा हे कॅलिक्स आहेत, म्हणजे flower च्या खाली ना, तुम्ही जेव्हा flower ची कळी तयार होते, कळी असताना मधात फुल असते आणि आजूबाजूला त्याला असं पानासारखं स्ट्रक्चर असते, त्याला म्हणतात कॅलिक्स. त्याला काय म्हणतात? कॅलिक्स. त्यातला एक पानाला त्याला काय म्हणतात? सेपल्स. त्याला काय म्हणतात? सेपल्स. हे चार पाच सेपल एकत्र येऊन काय बनवतात? कॅलिक्स. काय बनवतात? कॅलिक्स. फुलाची कळी बघितली ना, flower च्या खाली जे छोटे असे पानं राहतात, बारीक छोटे एकदम, जे flower ला प्रोटेक्ट करतात, त्याच्या दांडीचं पान पकडसाल, माहिती आहे ना ते? त्याला पूर्ण बंचला काय म्हणतात? कॅलिक्स. हा पूर्ण क्लास म्हणजे 10. एक जण बाहेर काढला की स्टुडंट झाला ना, मग तसं एक सिंगल बाहेर काढला की सेपल्स. बघा, the member of calyx sepals, आणि त्याचा कलर कुठला असते? Green colour. चला, the member of Corolla म्हणजे flower चे जे पकड्या असतात ना, ते पूर्ण बंचला काय म्हणतात? कोरोला. आणि सिंगल याला काय म्हणतात? पेटल. सिंगल याला काय म्हणतात? पेटल. सिंगल याला पेटल म्हणतात, है ना. They are various colour, आणि त्याचे कलर खूप सारे असतात, रेड, ग्रीन, येलो. जेवढे flower असतात तेवढे flower चे वेगळे कलर असतात. येलो पण आहे, ब्लॅक पण आहे, व्हाईट पण आहे, ग्रीन पण आहे. कॅलिक्सचा कलर कसा असतो? ग्रीन. आणि कोरोलाचा कलर कसा असतो? व्हेरिएशन खूप सारे असतात. हे झालं स्ट्रक्चर ऑफ the flower. पेपरमध्ये आलं की हे पॉईंट पण लिहावं लागतात. हे समजलं तरच मध्ये प्रोसेस काय होते नंतर बघू आपण. टॉपिकचं नाव काय?
Sexual reproduction in plants.
किती ऑर्गॅनिझम्स आहेत त्याच्यामध्ये? किती आहे? चार. पहिला.